तर ऐका प्रशांत शेठ, किती महिन्याची कारवड?
बर. 3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची. दाताला किती?
दोन.
दोन दात, म्हणजे एक पाडून उगवला म्हणजे दोन झाले.
दोन भाव.
संपूर्ण मार्केटमध्ये टॉपची वस्तू आहे, 3.5 महिन्याची तपासून आहे. आज आमचे जिवलग मित्र विशाल शेठ नन्नवरे साहेब यांची आजची लोणी मार्केटमधील टॉपची खरेदी. तसेच त्यांचे बंधू सुद्धा आज अनिकेत भैया सुद्धा आज खरेदीसाठी आलेले आहेत. आणि सारा पसारा सोडून द्यायचा, एक शब्द किंमत हिशोबाने सांगा, ते मागते तुम्ही कुठंतरी जवळ या.
बर.
तुम्ही काय किंमत सांगितली?
80,000 रुपये.
80 सांगून किती म्हणले फायनल? किती तरी म्हणले ना तुम्ही?
हा, 75 म्हणलो.
80 सांगून हे किती?
75.
75 म्हणले. विशाल शेठ तुम्ही किती म्हणले?
60,000.
60,000. बरं आता ऐका प्रशांत शेठ, फक्त आपले इंस्टावरील फॉलोअर्स आहेत, इतक्या लांबून शेतकरी आपल्या नावावर आलेले आहेत आणि संपूर्ण लोणी मार्केटमधील टॉपची वाघीण त्यांना दोनच शब्दात द्यायची. आपण 75 सांगितले, 75 होणार नाही. विशाल शेठचे 60-61 हजार खोटे, आपले 75-70 खोटे. बोलो विशाल शेठ, माझ्या शब्दाचा मान ठेवा, शब्दाचा मान ठेवा. जा 62,000 रुपयाला मन मोकळे मारा. नाही मारावंच लागेल कारण दिली विशाल शेठला झालेल्या वेळेला समाधानी, 62ला समाधानी आहेत.
अरे भैया तोंडवर धर, तोंडवर धर. हा
मारा तुमच्या हाताने तापून मोठ्याने वरडा. जवळ जर बाई इकडं आण, चल इकडून या.
फिरव
पुढं कारवड पुढं पुढं राईट आण, राहू दे उभा, आणा इकडं.
पुढं पुढं. हा एक नमस्कार अनिल शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बर दादा, आज लोणी मार्केटमध्ये टॉपची कारवड, टॉपची वाघीण, भरपूर गर्दी होती, काय विषय होता?
हा काय विषय म्हणजे संपूर्ण मार्केटला वेड लावणारी आजची टॉपची वाघीण आज आमचे विशाल शेठ नन्नवरे पाटील या आपल्या युवा उद्योजक शेतकरी मित्राला आम्ही टॉपची वाघीण दिलेली.
बरं दादा, ही कारवड जी विक्री केली तुम्ही ती गाभण होती का?
ही कालवड संपूर्ण मार्केटमध्ये एक नंबर असलेली टॉप ABS Jupiter मधलं पिल्लू आहे. जवळपास डोक्याची साईज जे कारवडीला म्हणजे एकदम हाईट आहे, लांबी आहे, रुंदी आहे, सगळ्या गोष्टीमध्ये सर्व गुण संपन्न असलेली आजची टॉपची वाघीण 3.5 महिन्याची तपासून आज आपण आपल्या विशाल शेठ यांना दिलेली आहे.
बरोबर, 3.5 महिन्याची तपासून.
3.5 महिन्याची चेक करून येतो डॉक्टर प्रताप वाघ साहेब यांनी स्वतः चेक केलेली वाघीण आहे.
हा तर दादा अनिल शेट्टी, या कारवडीची किंमत किती झाली?
आता कारवडीची किंमत आपल्या शेतकरी मित्रांचा तुम्ही लाईव्ह परिचय घ्या आणि त्यांनाच विचारा, मी सांगत नाही.
बरं दादा नमस्कार, आपला एकदा
हा नमस्कार.
मोठ्याने बोला थोडं, संपूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे.
परिचय सांगा.
इकडून वा बाई, बाई इकडून वा, इकडून या. हा
आपला परिचय सांगा एकदा दादा.
विशाल गणपत नन्नवरे,
राहणार
राहणार सावळीविहीर.
सावेर,
हा शिर्डी, शिर्डी, शिर्डी.
शिर्डी.
हो, शिर्डीचे शेतकरी आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी गावचे शिर्डी देवस्थानचे आपले युवा शेतकरी विशाल नन्नवरे साहेब. विचारा.
तर दादा तुम्ही वाघीण घेतली, आता थोडक्यात वाघीणच म्हणायचं तिला. तुम्ही वाघीण घेतली, वाघीण किती रुपयाची खरेदी झाली तुमची आजची?
वाघिणाच्या संपूर्ण बाजारला वेळ लावणारे आहे का नाही?
62,000.
62,000 रुपयाला ही टॉपची वाघीण खरेदी केली तुम्ही.
टॉपची वाघीण दिली. हा
तर माल वस्तू कशी वाटली तुम्हाला?
चांगली.
वस्तू संपूर्ण मार्केटमध्ये नंबर 1 टॉपची वाघीण आहे. जवळपास दाताला आदतच होती, नेटकच दोन दात आणखी हिड्यातच दात आहेत, दोन दात लावले आता शिकतीने, दोन दात झालेली. कारवड एकदम डोक्याचं माप आहे, एकदम छाती एवढी छातीपेक्षा वर असलेली टॉपची वाघीण आम्ही त्यांना 3.5 महिन्याची गाभण 62,000 रुपये किमतीमध्ये दिलेले. संपूर्ण मार्केट दाखवा, कारवड पाहायला गर्दी दाखवा आपले शेतकरी मित्र. वर बोट करा सगळे, हा वर बोट करा.
तर बघू शकतात शेतकरी मित्रांनो,
हे आपल्या कारवडीचे फॅन आहे ते सगळे. एकच नंबर क्वालिटीची वाघीण आज आपल्या विशाल शेठ नन्नवरे साहेब यांना दिलेले. पुढे चला. तर शेतकरी मित्रांचा परिचय घेतला, किंमत पण विचारली. विशाल शेठ, वस्तू कशी वाटली?
चांगली वाटली.
संपूर्ण मार्केट भरपूर फिरले तुम्ही, वाघीण कशी भेटले तुम्हाला? मार्केटमध्ये एक नंबरची आहे का नाही?
मार्केटमध्ये होती का इतर कुणाकडं?
हा.
संपूर्ण मार्केटमध्ये टॉपची एकच नंबर असलेली वाघीण आज आपल्या शेतकरी मित्राला दिलेली. थोडी पुढे वाडा, कारवड दाखवा जागेवरून. वाघीण पा कशी आहे पिल्लू, नाथ दृष्ट लागण अशी वाघीण आहे.
वाघीण नाथ कोळा आहे.
घरी गेल्यावर 4 वाटाची माती घ्यायची, नजर काढायची. 3.5 महिन्याची तपासून. बरं, झालेल्या व्यवहार समाधान आहे. फोन बंद करा, कोणाचा वाजत आहे?
हा, समाधान.
बरं, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना?
हा.
मारू कारवड येतात.
हा.
पहा मित्रांनो, अशी टॉपची वाघीण घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. कारवड दाखवा, फिरवा एकदा वाघीण. वर बोट करा, वर बोट करा,
करा वर बोट सगळे,
वर तोंड धरा, जाऊ कोंडाळून धरा, चिखलात नका जाऊ. वर वाडा, परत माग आणा.
वडा पुढं
आणा माग. पुढं वा तुम्ही, पुढं चाला, पुढं चाला तुम्ही.
जाऊ दे तशीच, वडा पुढं, वडा सरळ त्यांच्या अंगावर,
माग फिरवा जागेवर.
वडा पुढं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारात ही वाघीण आज विक्री झालेली आहे. तर नमस्कार विशाल दादा.
हा, नमस्कार.
बरं, आज जो तुम्हाला कारवडीचा व्यवहार अनिल शेटनी दिला तो व्यवहार कसा वाटला तुम्हाला आणि माल कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटला. माल एकच नंबर.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं की पैसे गेले पण माल एकदम योग्य भेटला, चांगला वाटला ना?
नाही नाही, तसं नाही वाटलं, चांगला वाटला.
वस्तू व्यवहार कसा वाटला आपला?
चांगला वाटला.
वस्तू कशी भेटली तुम्हाला?
तर पा
म्हणजे जशी मनाला पाहिजे होती तशी भेटली ना?
वस्तू म्हणजे संपूर्ण मार्केटमध्ये अशी वस्तूच नाही, अशी वाघीण आज आपल्या शेतकरी मित्रांना दिलेली. वर धरा तोंड. अशी वाघीण आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेली आहे. बरं, झालेल्या व्यवहार समाधान आहे ना?
हा.
ओके, चला एक ट्रायल आणून दाखवा कारवडीची.
इकडेच जाऊ द्या अशी.
हा नाही सर, इकडे पटांगण इकडे घ्या, जवळ नका धरू, लांब धरा, वर तोंड धरा.
बरोबर आहे इकडं
चला तडा तडा पुढं. हा, याला म्हणतात ना, वर माग फिरा,
फिरवा.
वरती वा, इकडं जाळीकड, वर बोट करा.
ओके.